कॅन्सर कसा होतो, अ, त्याचा प्र प्रसार कसा होतो आणि तो आपण का टाळायचा आणि कसा टाळायचा हे आज आम्ही तुम्हाला इथे माहिती सांगणार आहे, बरोबर? कॅन्सर हा सगळ्या वयोगटातल्या मा मुलांना, माणसांना होत असतो. हां, लहान मुलांना होतो, मुलींना होतो, माणसांना होतो, बायकांना होतो. त्याचे वेगवेगळे प्रकार असतात. ओके. आणि मादाम क्युरी नावाच्या अ, म- ज्या लेडी होत्या त्यांनी कॅन्सरवर संशोधन केलं आणि कॅन्सरची रेडिएशन थेरपी जे त्यांनी अस्तित्वाचं आणि आज त्यांचा वाढदिवस असतो, जन्मदिवस असतो, म्हणून वर्ल्ड कॅन्सर डे आजच्या दिवशी साजरा केला जातो. ओके. कॅन्सर म्हणजे काय असतं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. कॅन्सर म्हणजे आपले शरीर आहे, आठवी आठवी आणि सातवीच्या मुलांना माहिती असेल, आपलं शरीर हे पेशी पेशींपासून बनलेलं आहे, बरोबर? टिश्यू, पेटी, बरोबर, पेशींपासून बनलेलं आहे. मग आपल्या शरीरात पांढऱ्या, लाल अशा अनेक पेशी आहेत, बरोबर? आणि वेगवेगळ्या टाईपच्या पेशी आहेत. तर त्या पेशींची निर्मिती होताना या पेशी दररोज वाढतात, बरोबर? आज ज्या निर्मिती झाली त्या पेशींची उद्या अनेक पद्धतीने निर्मिती होते. तर ही जी ह्या ज्या पेशी असतात त्या ॲबनॉर्मली वाढल्या, म्हणजे चुकीच्या पद्धतीने वाढत गेल्या, तर त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होतं. हे झालं याचं कारण. ओके. कॅन्सर हा अतिशय अवघड रोग आहे. पहिले जनरली कॅन्सर झाल्यावर सगळे पहिले घाबरून जातात, पण घाबरायचं कारण नाही, कारण आजकाल थोडंसं शांत बसा बाळांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे. आजकाल कॅन्सरवर आजार, ह्या कॅन्सरच्या आजारावर औषधं निघालेले आहेत. त्यामुळे कधी पण आपण ऐकलं की कॅन्सर झाला तर ती व्यक्ती अर्धी पहिले घाबरून जाते, पण तसं घाबरायचं नाही. आजारावर प्रत्येक आजारावर औषध निघालेलं आहे कॅन्सरच्या. कॅन्सर वेगवेगळ्या पद्धतीचा असतो, म्हणजे कधी तोंडाचा असतो, पाहिलात तुम्ही? खूप लोकांना झालेला आहे, तोंडाचा कॅन्सर असतो, फुफ्फुसाचा कॅन्सर असतो. बरं, कॅन्सर होतो कशाने? हां, सिगरेट पिल्याने फुफ्फुसाचा कॅन्सर होतो, बरोबर? अजून तंबाखू खाणं, म्हणजे एक एक कारण आहे व्यसन, बरोबर? व्यसनाने कॅन्सर होतो. अजून मग महिला व्यसन करत नाही, मग महिलांना कॅन्सर का होतो? मिसरी मिसरी एक व्यसनामध्ये येतं. व्यसना अतिरिक्त काही कारण असतात, जसं आपण शिळं खातो, जे आपल्या आया खातात, बरोबर? अन्न शिळं खाणे, पौष्टिक आहार न घेणे, पिझ्झा बर्गर खाणे, हो ना? सगळ्यांनाच आवडत असेल ना? आता नाही आवडत हे मला सांगताय. हं, मग का बरं मॅकडोनल्डला रविवारी गर्दी दिसते?
कॅन्सर होतो आजच्या दिवस नाही आवडत.
पिझ्झा, बर्गर जे पदार्थ पटकन पचत नाही असे पदार्थ आपण खातो, हो की नाही? त्याच्यामुळे सुद्धा कॅन्सर होतो. कॅन्सर हा फुफ्फुसाचा, तोंडाचा, बरोबर, आतड्यांचा, हाडांचा, सगळ्या प्रकारचा असतो. ओके. मग याच्यातनं वाचण्यासाठी आपण काय करणार?
काय करणार? सगळ्यात पहिले तर व्यसनामुळे होतं, तर व्यसन करणार नाही. ओके, हा क्लास किंवा हा कॅन्सरचा क्लास तुमच्या समोर घ्यायचं एक मेन कारण आहे की आपल्या भारतात आपल्याला इतर देशांचं काही करायचं नाही, आपल्याला फक्त आपल्या भारताला पुढे न्यायचं, बरोबर? भारत हा दोन नंबरचा देश आहे ज्याच्यात अनेक लोकांचा मृत्यू कॅन्सरमुळे होतो. आलं लक्षात? म्हणजे भारतात सग सर्वाधिक मृत्यूचं प्रमाण कॅन्सर या आजारामुळे आहे. म्हणून जर आपण स्वतः सुधारलो तर हे प्रमाण शंभर टक्के कमी करणार, बरोबर? म्हणून व्यसनाधीनता कमी करणे हे याचं एक मेन कारण आहे. आपला आहार सकस राहिला पाहिजे. आपली आई जर शिळी भाकरी खात असेल तर तिला काय सांगायचं? माझ्याबरोबर तुझ्या पण दोन पोळ्या करून घे, बरोबर ना? ताजं अन्न खायचं, व्यायाम करायचा, सकाळी वॉकिंगला जायचं, हेल्दी राहायचं. ह्या सगळ्यांनी कॅन्सर बरा होतो. आलं लक्षात? तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला जर इन केस कोणाला झाला कॅन्सर तर ती व्यक्ती घाबरलेली आहे, तर तुम्ही त्यांना माहिती द्या इथून पुढे की कॅन्सर हा जरी अवघड आणि दुर्धर आजार असला तरी काही गोष्टींची काळजी घेतल्यानंतर कॅन्सरवर आपण मात करू शकतो. होणार नाही याची काळजी घ्यायची. एक म्हण ऐकले का तुम्ही? Prevention is better than cure. म्हणजे आजार होऊ नये म्हणून असं काही केलं तर आपण आजारी पडलो नाही, बरोबर? तर आपल्याला त्याच्यावर उपचार करायची गरज पडत नाही. म्हणून प्रिव्हेन्शन केल्यानं आपलं प्रोटेक्शन होतं, बरोबर? मग काय कळलं आज? कॅन्सरवर कॅन्सर हा आजार सगळ्यात महत्त्वाचा बरा होतो, पण कॅन्सर न होऊ देण्यासाठी आपण व्यसन करायचं नाही, हेल्दी आहार घ्यायचा, बरोबर? सकस आहार घ्या, सगळ्या प्रकारच्या डाळी, कडधान्य, भाज्या ज्या आपण खात नाही, हो ना? आईने भेंडीची भाजी केली, आपण म्हणतो नको मला आवडत नाही. पालेभाज्या तर आपण खातच नाही, हो की नाही? ज्या ज्या भाज्या म्हणजे ज्या आहारामध्ये स सकसता आहे तो आहार जर आपण घेतला तर कॅन्सरच काय कुठलाच आजार आपल्याला होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅन्सर हा बरा होणारा आजार आहे. पूर्वी कॅन्सरचे रुग्ण जास्त असायचे आणि त्यांचं मरण्याचं प्रमाण पण जास्त होतं, पण आता मेडिकल मेडिकल क्षेत्रामध्ये इतकी प्रगती झाली आहे की प्रत्येक रोगा आजारावर आजारावर औषध आहे, तसं कॅन्सरवर सुद्धा फर्स्ट टू लास्ट सगळी ट्रीटमेंट आलेली आहे सगळ्या प्रकारची.
छत्रपती छत्रपती.
आता मुलींना मासिक पाळी येते, बरोबर? ह्याच्या ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने प्रोग्राम केलेला आहे ज्याच्यामध्ये कॅन्सरमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांना कॅन्सरचं प्रमाण जास्त असतं. मी तुम्हाला म्हटलं तसं पुरुष व्यसन करतात म्हणून ते कॅन त्यांना कॅन्सर होतो, पण महिलांना का होतो? तर सकस आहार न घेता कारण त्यांची प्रतिकार क्षमता कमी होते, बरोबर.
आडनाव आडनाव.
आणि दुसरी गोष्ट, रिपीटेड होणारे गर्भपात म्हणा किंवा मग सकस आहार न घेतल्यामुळे त्यांची प्रतिकार क्षमता कमी होते. आणि महिलांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छातीचा कॅन्सर आणि गर्भाशयाचा कॅन्सर, हे दोन खूप कॉमन कॅन्सर आहेत. पण आनंदाची बातमी त्याच्यात अशी आहे की आता महिलांचं आरोग्य बघता गव्हर्नमेंटने व्हॅक्सिनेशन काढलेलं आहे गर्भाशयाच्या कॅन्सरवर. सो तुम्ही जसे जसे मोठे व्हाल तसं तसं त्या वॅक्सिनची माहिती कुठल्या प्रायव्हेट डॉक्टरकडनं घ्या आणि शक्यतो ते वॅक्सिन घ्या, म्हणजे कॅन्सरपासून मुक्तता होईल. जसं आपण बी सी जी घेतो टी बी होऊ नये म्हणून, आपल्या लहानपणी पहिल्या पाच दिवसाच्या आतच डॉक्टर बी सी जीचं इंजेक्शन देतात, टायफॉईडचं वॅक्सिन येतं, तसं आता कॅन्सरवर सुद्धा वॅक्सिनेशन आलेलं आहे. त्याची माहिती घ्या, आईवडिलांना सांगा, त्यांच्यावर ती वॅक्सिन घ्या मुलींनी. तर कॅन्सरला लाईटली घ्यायचं नाही, कॅन्सर टाळता येतो, पण त्याच्यासाठी आपण सगळे नियोजन करायचं आहे. आता आहिरे सर आपल्याला याच्या अधिक माहिती देतील. आहिरे मॅडम कॅन्सरवर तुम्हाला
तुम्हाला समजली? हं? खूप अशी डोक्यावरून नाही गेली ना? मॅडमने एकदम सोप्या शब्दात सांगितलं, बरोबर की नाही? आता कॅन्सर म्हणजे काय तुम्हाला समजलं? हां, कॅन्सर कशा कशाचं होतं ते पण समजलं. कॅन्सर कशाने होतो ते पण समजलं. कॅन्सर कॅन्सर हा जो आजार आहे, आता तुम्हाला ताप येतो ते समजतं. हां, ताप आला आई हात लावून बघते, बरोबर की नाही? ताप आला आणि थंडी वाजली तर तुम्हाला सुरू होतं. पण कॅन्सर हा आजार आहे, कॅन्सर हा आजार लवकर लक्षात येत नाही, तो नंतर ठराविक लक्षणं दिसून आल्यानंतर कॅन्सर हा आजार लक्षात येतो. तर कॅन्सरचे वेगवेगळे प्रकार आहेत. मॅडमनी सांगितल्याप्रमाणे मादम क्युरी नावाच्या एक शास्त्रज्ञ होत्या, तर त्यांनी त्याच्यावर उपचार काढले. आज कॅन्सर डे, कॅन्सर डे म्हणजे हा कर्करोगाचा दिवस असं असं त्याला नाव आहे. पण हा कर्करोगाचा दिवस का साजरा केला जातो? कारण की तुम्हाला सगळे कॅन्सरविषयी जनजागृती व्हावी, कुणी कॅन्सरला घाबरू नये. असं कुणी आहे का वर्गामध्ये की ज्यांनी ज्यांच्या घरामध्ये कोणाला कॅन्सर झाला होता, कॅन्सर पेशंट पाहिलेला आहे? बरं, अजून नाही, ठीक आहे. तर कॅन्सर हा कोणालाही होऊ शकतो. काही लोक असे की जे खूप आपण म्हणतो कॅन्सर तंबाखूने होतो. तंबाखू ची पुडी बघितलेली आहे का कुणी? घरात कोणा कोणाच्या घरात जे खातात?
त्याच्यावर मागच्या बाजूने कशाचं चित्र असतं? हा, कॅन्सरचं. कसलं तर तोंडाच्या कॅन्सरचं. काय काय याच्यावर खेकड्याचं चित्र असतं, असतं ना? हा, तर मग ते जे तंबाखू विकणारे तेच सांगतात की हे खाणं चुकीचं आहे, तरी पण आपण खातो, बरोबर की नाही? आपण म्हणजे आपले घरचे खातात, तरी पण ते खातात. आणि पण मग आपण आपण त्यांना तुम्ही कधी घरी सांगितलंय का की ना खायचं नाही किंवा हट्ट धरलाय का? कुणी जर म्हणलंय दादा धर रे दोन, किती रुपयाला आहे मला नाही माहिती, आण-, आणून नाही देत कोणाला. अशा चुकीच्या गोष्टी तुम्ही कधी आणले का दुकानातून कोणासाठी? तू आणले? पण मग आता इथून पुढे सांगायचं मी आणणार, त्यांनी काय होतं, शरीराला हानी होते, बरोबर की नाही? सगळ्यात, अ, चुकीची गोष्ट कोणती की जी आपल्याला माहित आहे याच्यापासून हानी होते आणि तरी समोरचा व्यक्ती ती करतोय आणि आपण त्याला बढावा देतोय, आहे का नाही? आपण जर त्याच्यावर लिहिलंय, समजा आता तुझे कोण खात असतील, बाबा बाबा वगैरे खातात, हा आत्या, मग आत्या तुझी आहे की नाही? मग आत्याने समजा सांगितलं ताई हे घेऊन ये ग, मग आत्या तुझ्या जवळची आहे की नाही? मग आत्या जर जवळची असेल आणि आपणच तिला जर, अ, चुकीच्या गोष्टी नेऊन देत असो, तिच्या जीवाला हानिकारक आहे, तर काही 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 वेळेस गोड बोलून दिलेलं चॉकलेट सुद्धा कडू म्हणून दिलेल्या औषधापेक्षा एखादी आई लेकराला औषध देते, कडू म्हणून देते की नाही, तर ते तो हेट करतो. आणि पप्पा काय देतात? चॉकलेट देतात. त्यांनी काय होतं, दात किडतात. मग पप्पा बरोबर आहे की आई बरोबर आहे? आई बाळांनी चिखलात जाऊ नये किंवा नखात घाण होऊ नये म्हणून मारू मारू नख काढते आणि बाळ रडल्यानंतर पप्पा जवळ घेतात, त्याला त्रास होतो, नख काढू नको. मग आई बरोबर आहे का पप्पा? का बरोबर आहे? का मग आई तुमची शत्रू असते का? बरोबर की नाही? मग सगळ्यात महत्वाचं आपण या सगळ्या, अ, गोष्टीविषयी जागृती, जागृत असलेलं चांगलं असतं. आता यापुढे पहिली एक गोष्ट आपण शिकलो की चुकीच्या वस्तू ज्यांनी कॅन्सर होतो ते कोणालाही आणून द्यायचं. आत्याला देशील का तू? काय सांगशील आत्याला? बर, आजार होतो, कॅन्सर होतो. तर कॅन्सर कशाने होतो? मॅडमने सांगितल्याप्रमाणे आपलं शरीर पेशींचं बनलेलं आहे. तर, अ, काही काही लोक खातात, व्यसन करतात, पण ते मरेपर्यंत त्यांना कॅन्सर होत नाही. काही काही व्यक्तींना कॅन्सर होतो, पण आपण म्हणतो अहो तो काही खातच नव्हता, मग त्याला कसं काय झाला? म्हणजे तुम्ही चुकीचं सांगताय, बरोबर की नाही? मग तसं नाही, चुकीचं सांगत नाही. काही कॅन्सर कोणत्याही अवयवाचा होऊ शकतो. कॅन्सर, अ, आपली, आपल्या शरीर पेशींचं बनलेलं आहे, मग पेशींच्या अतिरिक्त वाढीनं म्हणजे एका जागेवर पेशींच्या गोळा तयार झाला, गाठ तयार झाली, तर त्यांनी त्याचं रूपांतर कॅन्सरमध्ये होऊ शकतं. एक ठराविक काळात जर त्याचं निदान झालं तर कॅन्सरवर इलाज होऊ शकतो. परंतु ते हाताबाहेर गेलं, त्याच्यानंतर जर डिटेक्ट झालं, डिटेक्ट झालं म्हणजे कळलं की आता कॅन्सर आहे, तर तो माणूस हादरून जातो, बरोबर आहे की नाही? मग जरी अशी परिस्थिती यदा कदाचित कोणाच्या जवळच्या नातेवाईकाच्या आयुष्यात आली तरी पण आपली भूमिका काय असणार आहे? आपली भूमिका अशी असणार आहे की त्या व्यक्तीचे राहिलेले थोडे दिवस कसे जावे, आनंदात जावे, किंवा तो मरून. आता कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही बघितलं, ज्यावेळी कोरोना झाला काही काही माणसं घाबरून घाबरूनच मेले. कोरोना नाही झाला पण त्यांना वाटलं कोरोना झाला आता मी मरणार, मग मग तसं असतं. आणि मग आपली भूमिका, आता तुम्ही खूप छोटे तर तुम्हाला खूप हाय लेवलचा कॅन्सर काय असतो हे आता ज्यावेळी तुम्ही एक ठराविक काळानंतर त्या क्षेत्रात जाल, सायन्स हा विषय घेऊन पुढे जाल, तर त्या क्षेत्रात तुम्हाला त्याची काठीण्य पातळी किंवा त्याच्यातला जो खोलवर अभ्यास आहे तो कळ कळेल. पण सध्या खूप महत्त्वाचं तुमच्या, आता तुम्ही मोठे मोठे होतात, तर आता तुमचं किती वयोगट आहे, कितवीच्या मुली आहे तुम्ही? आठवीच्या मुली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आता ह्या ज्या किशोरवयातल्या मुली आहेत, मॅडमनी सांगितल्याप्रमाणे एच पी व्ही नावाची व्हॅक्सिन बाजारात अवेलेबल आहे. मुली मुलांचा विषय थोडा तुम्हाला फक्त माहीत असावं. तुम्हाला बहिणी आहेत का? आई आहे ना? मग तुम्ही पण लक्षात ठेवा, कोणती व्हॅक्सिन निघलेली आहे? H P V. H P V नावाची व्हॅक्सिन बाजारात आलेली आहे. ज्या व ज्यावेळी मुली किशोरवयात येतात तर त्या त्या वयापासून ते पस्तीस वर्षापर्यंत लेडीज ही व्हॅक्सिन घेऊ शकते. आणि ती पिशवीचा, छातीचा, घशाचा कॅन्सर त्यांनी टाळला जाऊ शकतो. होतच नाही असं नाही, त्यांनी टाळला जाऊ शकतो. म्हणजे ते जे त्याच्या म्हणजे गाठी वगैरे असं होण्याचे जे हे आहे प्र आहे प्रमाण आहे ते कमी होऊ शकतं. तर त्याच्या काही वेळेस त्वचेच्या आजारामध्ये माणसांना सुद्धा ती व्हॅक्सिन देतात, एच पी व्ही व्हॅक्सिन. पण ती कोणत्या कारणाने निघलेली आहे, ती मुलींसाठी आणि बायकांसाठी काढलेली आहे ती व्हॅक्सिन. पण संशोधनाच्या माध्यमातून असं लक्षात आलंय की ती माणसांसाठी पण ठराविक याच्यामध्ये कॅन्सरमध्ये किंवा ठराविक याच्यामध्ये कॅन्सरची वाढ होऊ नये याच्यासाठी वापरली जाते. सगळ्यात महत्वाचं, तुम्ही आत्तापासून काय शिकायचंय, आत्तापासून बर का. ए बाळा, तो हसतोय तो बाळा आणि का आज हा हा बघ काय शिकायचंय तुम्ही आतापासून काय शिकायचंय तर तुमचं रुटीन. आई मारती, आई ओरडती, तिचा राग येऊ द्यायचा नाही. त्यांनी काय भविष्यात अशी भविष्यात अशी परिस्थिती ज्या वेळी आपल्यावर येते त्यावेळी ही लागलेली आईनं लावलेली ही शिस्त आणि तुम्हाला शिक्षकांनी दिलेले जे धडे तर ते जगण्यासाठी आणि इतरांना प्रोत्साहन देण्यासाठी, जगण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी उपयोगी पडतात. चांगल्या चांगल्या सवयी लावून घ्याव्या लागतात, वाईट सवयी न हे होता लागतात. ला चांगल्या सवयी आपण होऊन लावून घ्याव्या लागतात, आहे की नाही? गप्पा बस गप्पा बस असं म्हणावं लागतं, आहे की नाही? पण मुळतः आपण खूप बडबड करतोय, पण आता गप्प बसलं पाहिजे, हे आपण आपण स्वतःहून हे केलं पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं, चांगल्या सवयी लावा, चांगला आहार घ्या. चांगला आहार म्हणजे खूप फळं वगैरे नाही, नाही तिथं भाषण झाले आज कॅन्सर होऊ नये म्हणून काय आईला पप्पांना सांगायचं आज काय फळं आणा, हे आणा. ते तुमच्या घरी जी होईल ती भाजी भाकरी तीन चार टाईम व्यवस्थित आणि वेळेवर खायची. हात धुवून, नख काढून, रोज आंघोळ, स्वच्छ कपडे. आणि हे केल्यानंतर या सगळ्या कॅन्सर पासूनच नाही तर बाकीच्या सगळ्या आजारामधून येऊ शकतो, बरोबर, वाचू शकतो. ठीक आहे, चालेल. समजलं सगळ्यांना? Thank you.
आणि आयरे मॅडम यांनी तुम्हाला माहिती दिली, बरोबर. जागतिक कॅन्सर दिनाच्या निमित्तानं आपल्या महाविद्यालयाचे शिक्षक राहुल चव्हाण सर यांनी आम्हाला ही संधी मिळाली, त्यांनी दिली संधी आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचण्याची. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. आपल्या सातपूर विभागातील सगळ्यात चांगल्या शाळेमध्ये प्रगती शाळेचं नाव लौकिक आहे. हे नाव लौकिक होण्यासाठी ते संस्था चालक असतील, तिथले शिक्षक असतील आणि इथं ज्ञान घेणारे विद्यार्थी असतील, हे खरंच खूप शिस्तीचे आहे. म्हणून या शाळेचं नाव खूप चांगलं आहे. एकदा जोरदार टाळ्या संस्था चालक, शिक्षक आणि तुमच्या स्वतः झाल्या पाहिजे.
मी Ambadas Ahire, मी या नर्सिंग कॉलेजला प्राध्यापक म्हणून काम करतो. मित्रांनो, आज चार फेब्रुवारी जागतिक कॅन्सर दिवस आहे आणि या जागतिक कॅन्सर दिवसाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांशी संवाद साधावा, विद्यार्थ्यांना या वयातच कॅन्सर बाबत जागरूकता निर्माण व्हावी यासाठी विद्यालयाचे सर्व जे विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, हे हातातील एक फलक घेऊन तुमच्या समोर आले. बरोबर? मी फक्त सर्वांना विनंती करेन, एका सुरात एका आवाजात ज्या पहिल्या फलकापासून तुम्ही सुरुवात करायची, वाचायचंय. एकदा मॅडम वरती करा फलक तुमचा, काय वाचा. दोन नंबर. बर, या ज्या तुम्हाला काही सूचना वाचा, काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या, तुम्हाला वाचायला लावल्या, विशेष करून मी माझ्या सर्व विद्यार्थी मित्रांना या ठिकाणी हात जोडून विनंती करेन, तुमचं आजचं जे वय आहे ना हे चांगल्या गोष्टी स्वीकारण्याचं आहे, परंतु कधी कधी काही आकर्षण आपल्या मनात निर्माण होतं. तुमच्यापेक्षा मोठी मुलं असतील, तुमच्या घरात आजूबाजूला कोणी सिगरेट ओढत असेल, आपल्याला त्याबाबत उत्सुकता निर्माण होती. कोणी गुटखा तंबाखू खातो त्याबाबत उत्सुकता निर्माण होती, अरे हे खातात म्हणजे काय, बरोबर वाटतं ना कधी कधी. घरामध्ये जर आईने हिरवा ठेचा बनवला, आई म्हणते तू खाऊ नकोस, पण आपण काय करतो, चोरून तरी खाण्याचा प्रयत्न. लाल मिरची करते आई, बरोबर, पण आपण कधी आई म्हणते खाऊ नको लई तिखट, तरी आपण काय करतो, आपली उत्सुकता म्हणजे मानवी मनाची ती भावना आहे की आपल्याला जी गोष्ट नाही म्हटली तर माणूस त्याच्यात जास्त रस घेतो आणि ते करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, तुमच्या पुढच्या वाढत्या वयामध्ये व्यसनाचा जो व्यसन लागण्याचा जो पिरियड आहे तो आत्ताचा पिरियड आहे. तुमच्यातला कोणी विद्यार्थी गुटखा खात असेल, सिगरेट ओढत असेल, बरोबर, कोणी तंबाखू खात असेल, कोणी नातेवाईक खात असेल, त्या गोष्टीकडे आकर्षित व्हायचं नाही आणि त्याला त्यावेळेस सांगायचं का हे तू चुकीचं करतोय. जर पप्पा जर सिगरेट पित असेल तर तुम्ही पप्पाला हात जोडून विनंती करायची, पप्पा तुम्ही सिगरेट पिऊ नका, हे व्यसन आहे, यामुळे पूर्ण घरचे घर बर्बाद होतात. म्हणजे आपल्यातून माणूस जातोच जातो, परंतु आपली सगळी वाताहत होते. आणि तुम्हाला परत एक सांगतो, जोपर्यंत तो कॅन्सरचा आजार किंवा एखादा आजार आपल्याला लागत नाही तोपर्यंत आपण खूप अनभिज्ञ असतो त्या बाबतीत, काय होतं काय होणार नाही. परंतु झाल्यानंतर माणसाची जीवन जगण्याची इच्छा अतिशय तीव्र राहते, पण ती तीव्र झालेली इच्छा परत ती परत ती इच्छा आपल्यात बदल घडत नाही, माणूस त्या दृष्टीने पावलं उचलतो आणि त्याचा शेवट होतो. मग असा शेवट होऊ नये म्हणून माझी सर्वांना आज विनंती आहे की आपण व्यसनापासून दूर राहायचंय.
आपल्या घरामध्ये आपल्या नातेवाईकामध्ये कोणी मिस्त्री लावतात माहिती आहे? मिस्त्री लावतात, त्या मिस्त्री लावणाऱ्यांना मोठ्या आवाजात समजून सांगायचं, म्हणजे कानात सांगायचं, गुटखा खाण्याला कानात सांगायचं, डायरेक्ट सगळ्या नातेवाईकांना सांगायचं की तुम्ही हे चुकीचं काम करताय, हे व्यसन आहे, यामुळे तुम्हाला तर तकलीफ होईल, परंतु तुमच्या परिवाराला सुद्धा यामुळं तकलीफ होईल, बरोबर?
नाही.
आणि हात जोडून विनंती अशी आहे की कुणीही पार्टी शार्टी गुटखा तंबाखू सिगरेट याच्या आहारी जायचं, तुम्ही मिस्त्रीच्या आहारी जायचं. काय होतं की आपला एखादा मित्र राहतो, पाच मुलं चांगली असतात, एखादा मुलगा असं काही खाणारा मिळतो, तो तो एकटा खाणारा पाचही लोकांना ती सवय निर्माण करतो. इयत्ता आठवी नववी दहावीची मुलं आता हुशार राहत, आपल्याला मोबाईलमुळे सगळ्या गोष्टी कळायला लागल्या. आपण पिक्चरचे काही रील्स पाहतो, काही गाणे पाहतो, त्या गाण्यामध्ये रील्समध्ये बऱ्यापैकी असे व्यसन करणारी मुलं दाखवली जातात किंवा हिरोच्या हातात सिगरेट असतं, हिरोईन कधी कधी बाटली तोंडाला लावते, हिरो सुद्धा बाटली तोंडाला लावतो. या चुकीच्या गोष्टी आहे, ते फक्त मनोरंजनाचं साधन म्हणून जनतेसमोर किंवा जगासमोर ती लोक आणतात. ती लोक स्वतः पीत ते फक्त मनोरंजन म्हणून दाखवतात.
नाही.
मला तुम्ही सांगा, गुटख्याची ऍड केसरिया लाल रंग अशा त्या गुटख्याच्या अजय देवगणची ती ऍड चालती, अजय देवगण गुटखा खात असेल का?
नाही.
त्याचा तो व्यवसाय आहे, ती ऍड केल्यानंतर त्याला पैसे मिळतात म्हणून तो ती ऍड करतो. दारूची ऍड राहते, याला सोडा म्हणून ऍड येते, सोडा बिस्लरी सोडा अशी काहीतरी ऍड येते, तर ती दारूची ऍड राहते. ती लोक दारू पितात का?
नाही.
त्या दारू जो, जो बनवतो, ज्याची कंपनी, तो दारू पित असेल का?
नाही.
ज्यांनी गुटखा काढला तो गुटखा खात असेल का?
नाही.
हा त्यांचा व्यवसाय आहे. परंतु या व्यवसायातून अनेक लोक, अनेक कुटुंब संपतायत. पण तुम्ही मी या वयामध्ये आपल्याला समजलं पाहिजे की लोक त्यांच्या व्यवसायासाठी हे उत्पादन आणतात आणि आपला यात नाग बळी जातो का? तर फक्त त्या आकर्षणातून ते काय आहे, त्याची टेस्ट कशी आहे ती घेण्यासाठी. आणि त्याच्यातही असे काही घटक असतात की ज्या घटकाने आपल्या मेंदूवर परिणाम जाणवतो की आपण ते खाल्लंच पाहिजे, ते खाल्ल्यानंतर आपल्याला बरं वाटतं, असं काहीतरी आपल्या मनात होतं. हे साफ खोटं आहे. कोणताही दारू पिल्याने, कोणत्याही गुटखा खाल्ल्याने कुठल्याही प्रकारची तरतरी शक्ती आपल्या शरीरात येत हे फक्त त्या रील्स मध्ये दाखवलं जातं.
नाही.
आणि हेच आपल्याला आपल्या कुटुंबातील सदस्य असतील, आपले मित्र असतील, आपला भाऊ असेल, बहीण असेल, त्यांना सांगायचं पॅक बंद जे फूड मिळतं पॅकिंग मध्ये सहा सहा आठ आठ महिने जे साठवलं जातं, त्या फूडला आपण पूर्णतः या ठिकाणी अवेअर करायचं, ते खायचं नाही. आपण आपल्या घरातली भाजी पोळी जरी खाल्ली तरी मला वाटतं आपण खूप चांगल्या पद्धतीने सुर-, सुरक्षित राहू. आता जे काही पेस्टिसाइड वापरले जातात, बऱ्याच गोष्टी आहेत. कॅन्सर व्हायला फक्त व्यसनच कारणीभूत आहे असं नाही, आपली आताची जी जीवनशैली आहे ती बदलली आहे, रेडिएशनचं प्रमाण वातावरणात वाढलंय, अनेक प्रकार अनेक प्रदूषण या निमित्तानं तयार झाले, म्हणून आपल्याला कॅन्सर होऊ शकतो. परंतु हे होत असताना आपल्याला त्याची माहिती असणं गरजेचं आहे. झालेल्या माणसाला किमान आपण त्याला आधार देणं गरजेचं आहे. आता ज्याच्या नशिबात आहे त्याला तो कॅन्सर होणार आहे, परंतु आपल्या काही नशिबात तो आणायचा आपल्या घरात तो कॅन्सर आणायचा म्हणून आता घरी जाताना पहिल्यांदा जे जे लोक तुम्हाला व्यसन करताना दिसतील त्या त्यांच्याशी तुम्ही संवाद साधायचा आहे की हे चुकीचं आहे, हे केल्यानं तुम्हाला त्रास होईल, बरोबर?
नाही.
तर एवढी माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवली. खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही शांत बसून शांत चित्तानं या ठिकाणी माहिती ऐकली आणि आम्हाला तुमच्यासमोर बोलण्याची संधी मिळाली की तुम्ही खूप शांत बसला. उद्या तुम्ही जर आता आंदोलन केलं असतं, आम्हाला ऐकायचं नाही, तर आम्ही बोलू शकलो असतो का?
नाही.
असं आंदोलन होणं गरजेचं होतं का?
नाही.
मग असं आंदोलन चांगल्या गोष्टींसाठी आपण चांगल्या गोष्टी स्वीकारायच्या आयुष्यामध्ये. तुम्ही सातवी आठवी नववी दहावीची मुलं आहात, चांगल्या गोष्टी स्वीकारायच्या, वाईट गोष्टी पाहिल्या कानापाशी जरी आल्या तरी त्या सोडून द्यायच्या. चांगल्या सवयी लावा, चांगलं निरोगी जीवन जगा. तुम्ही भारताचे, उद्याच्या भारताचे खूप चांगले शिक्षित तरुण आहात. तुमची पिढी, सरकार तुमच्यावरती शिक्षणावरती आरोग्यावरती या ठिकाणी खर्च करतं. आपलं कुटुंब म्हणजे तुमचे आई वडील खूप कष्टानं तुमची फी, तुमचे ड्रेस, तुमचे पुस्तकं, तुमची फीज या सगळ्या भरण्यासाठी खूप कष्ट करतात ना आई वडील, कष्टच करतात ना. बिगर कष्टाचे काही मिळालंय का तुम्हाला?
नाही.
त्यांचे कष्ट वाया जाऊ द्यायचे नाही. चांगला अभ्यास करायचा, चांगल्या गोष्टींचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. आपण सर्वांनी आमची माहिती ऐकून घेतल्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो.